नमस्कार मंडळी, सध्या आपण नैमिषारण्य तीर्थ या ठिकाणी आलेलो आहोत आणि याच नैमिषारण्यामध्ये चक्रतीर्थ नावाचं ओजस्वी आणि तेजस्वी ठिकाण आपण सगळेजण व्हिडिओच्या माध्यमातून पाहत आहोत. हे चक्रतीर्थ नावाचं ठिकाण आहे. या चक्रतीर्थामध्ये स्नान केल्यानंतर महापातक सुद्धा दूर होतात असं शास्त्र सांगतं. आयुष्यात एकदा तरी नैमिषारण्यामध्ये आल्यात या नैमिषारण्यात चक्रतीर्थामध्ये स्नान केलं पाहिजे आणि या चक्रतीर्थाला विषम संख्यामध्ये प्रदक्षिणा मारल्या पाहिजे. आपण व्हिडिओमध्ये पाहत आहोत. या चक्रतीर्थाचं माहात्म्य सांगितलेलं आहे भाविकांनो. ती माहिती अशी की अनेक त्या काळी त्रेतायुगामध्ये दैत्य मंडळी उन्मत्त झालेले होते. ऋषीमुनींना तपश्चर्या करू देत नव्हते. सगळे ऋषीमुनी वैकुंठामध्ये भगवान विष्णूकडे आले आणि विनंती केली की असं स्थान आम्हाला द्या की त्या ठिकाणी आम्ही तुमची आराधना करू शकू. मग भगवान विष्णूने सुदर्शन चक्र सोडलं आणि सांगितलं, हे सुदर्शन चक्र ज्या ठिकाणी थांबेल, गती कमी होईल, पडेल, त्या ठिकाणी तुम्ही तपश्चर्याला बसा. आणि भगवान विष्णूने वैकुंठातून सुदर्शन चक्र फेकलं आणि तेच या अरण्यामध्ये येऊन पडलं. म्हणून याच नैमिष अरण्यामध्ये याच क्षेत्राला चक्रतीर्थ असं नाव पडलेलं आहे. हे चक्रतीर्थाचं माहात्म्य आणि आशीर्वाद दिलाय, जो भक्त या नैमिष अरण्यातील चक्रतीर्थामध्ये येऊन स्नान करेल त्याचे महापातके दूर होतील. आणि याच पवित्र जागेवरती 88,000 ऋषीमुनींनी श्रीमद भागवताचा महान सुंदर ग्रंथ श्रवण केला होता. पहिल्यांदा भागवताची कथा याच नैमिषारण्यामध्ये झाली आणि याच पाण्यामध्ये स्नान करून 88,000 ऋषीमुनींनी श्रीमद भागवताची कथा ऐकलेली होती. चक्रतीर्थ किती मोठा असेल, भगवान विष्णूचं चक्र किती मोठं असेल, या चक्रतीर्थावरून आपण अंदाज बांधू शकतो. आयुष्यात एकदा का होईना नैमिषारण्य या ठिकाणी यावं, या चक्रतीर्थामध्ये स्नान करावं, महापातकाचा देखील नाश होत असतो असं शास्त्रामध्ये वर्णन आहे. आपण पाहत आहोत अनेक हे भक्तवर्ग या चक्रतीर्थाला प्रदक्षिणा मारत आहेत. हा सुंदर असा परिसर आहे.
शास्त्रात वर्णन आहे, प्रथमम नैमिषम पुण्यम चक्रतीर्थंच पुष्करम अन्येषां चैव तीर्थानां संख्या नास्ति महितले. चक्रतीर्थाचं माहात्म्य अगाध आहे. एकदा तरी चक्रतीर्थ नैमिषारण्यामध्ये यावं, कथाही ऐकावी, चक्रतीर्थामध्ये स्नान देखील करावं.